Hello guys, welcome back to my channel. सकाळचे नऊ वाजून एकवीस मिनटं आले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बनती भोपळ्याची भाजी. भोपळ्याची भाजी तुला खायची? अजून शिजली नाही. तर आणि बघते इकडे कार्टून. आज लावले डिझनी किड्स. आज नवीन चॅनल लावले. आणि इकडे सकाळी बनतोय, पाऊस पडतोय.
काय बनते पाव.
सकाळी सकाळी पाऊस पडतोय. आज सकाळी रात्रीभरपासून पाऊस चालू आहे.
चार दिवस.
तर कालपासून लगातार पाऊस चालू आहे. तर अजून काही उघडूच नाही राहिला. थोडाफार उघडला तर सकाळी दोन एक तास, परत चालू झालाय आता. ए शिवम, शिवम ते काढू नको. आणि इकडे काय मिक्सिंग मिक्सिंग अच्छा करो मिक्सिंग.
अच्छा अच्छा चालू अच्छा नाही चालू.
आणि रे कार्टून आवडलं वाटतं. पेपा पेगपेक्षा भारी, पेपा पेगपेक्षा भारी का?
आणि सारं आवडत आहे.
नाही तर पेपा पेगच पाहतो दररोज.
त्या का पेगे भारी.
हा का? हे पण चांगलं आहे ना.
हे काय बर्गर खाते तुम्ही?
पिझ्झा बर्गर दाखवतो याच्यात.
हम्म, ते काय दाखवायचं.
ते नाही दाखवायचं. इकडं डाळ काय टाकते त्याच्यात?
चांगलं होतं जायला भोपळा.
डाळीन चांगलं होतं भोपळं.
मग खाल्ले.
नाही खाल्लंय. भोपळ्याची भाजी,
भोपळा नाही, भोपळा, दुधी भोपळा.
दुधी भोपळ्याची भाजी, दुधी भोपळ्याची भाजी बनणार आहे आज.
भोपळे महाग, वीस रुपयाला, आधी पाचला द्यायची.
दहाला भेटतो आता ना,
दहाला बारीक राहतो.
पंधराला देते ना काही वेळेस.
वीसला बडा आहे.
झेप्टोला भेटला असता चौदा पंधरा रुपयाला.
दहाला आणला होता, हा बारीकच होता.
साध्या पद्धतीने स्वयंपाक.
मग तेलकट पद्धतीने करायचंय का म्हणून साध्या पद्धतीने साध्या पद्धतीने तुम्ही करा ना.
अजून काय ही लाल मिरची मसाला टाकायची का?
टाकाल काय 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 तुम्हाला काय हळद टाकायची, मीठ टाकायचं, मिरची टाकायची, शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता, कोथिंबीर, झालं.
झालं.
एवढं नाही माहित.
काय हळद टाकली.
हळद टाकली, तेल टाका ना,
हे काय?
जिरा.
हळद, जिरे, मीठ, मिरची. हे आणि पाय कशी पाहते.
आणि लय पिक्चर लागत आहे, टीव्ही लागत आहे लय.
झालं का मस्त मीठ, मिरची, मसाला. अरे बॉल खेळतो का?
हिरव्या मिरची लय भारी होते, पण तुम्हाला नाही आवडत.
हा का?
औ.
दुधी भोपळा म्हणतोय बाळात.
लॉकी म्हणते ना याला हिंदीतून,
हा लॉकी म्हणते, लॉकी,
लॉकी.
लकी लकी लॉकी, लकी लॉकी.
हा लकी लॉकी, लॉकीच म्हणते, लकी पक्की नाही. काय नका भरसू, त्याच्यामुळे लोक व्हिडिओ नाही पाहते.
तर डाळ मिक्स झाली, मीठ, मिरची, हळद वगैरे मिक्स करून. आता दुधी भोपळा टाकायचा आहे मस्त छान. किती मिनिटं शिजायचं? पाच दहा. हम्म दुधी भोपळा उरला ना. अरे शिवम काय करतोय तू तिकडं? चमच्याने वाजवतो काय बॉल? वरतून थोडं चवीपुरतं मीठ. झाला पेशली दुधी भोपळा. तर फायनली इथं भाजी तयार झाली, भोपळ्याची भाजी, दुधी भोपळ्याची चपाती. आणि शिवम इकडे खेळतोय, पसारा केला एवढा. इकडे बघते सगळे कार्टून आणि मी इकडे झोपली. तर फायनली लाईट गेली, आता अन्वी शांत बसली. तर बघू शकता लाईट गेल्यामुळे अन्वी शांत बसली. आता टी व्ही बंद झाली, कार्टून बंद झालं. तर शिवम रात्रीची भेंडीची भाजी मागतो इकडं. काय झालं शिवम, काय मागतो? भोप दुधी भोपळा खाय ना, दुधी भोपळा लय मस्त झालाय. बळबळ खाल्ला मी कस तरी, गिळत नव्हतं फार, कारण नाही गिळतच नव्हता कोरडं.
खारट झालाय. तुम्हाला आवडतच नाही मेन गोष्ट भोपळा, त्याच्यावर कसा केला तर नाही आवडत. हा आवडत नसलं तर तुम्हाला नाव खराब करायचं.
हा चला पाणी पितो. पाणी पितो का बाळा? माठातलं आपलं माठातलं गारच होत नाही.
तुम्हाला फक्त भेंडी, बटाटे, वांगे, वालाच्या शेंगा एवढंच आवडत.
हम्म.
पालक, शेपू नाही आवडत.
मग
कोथिंबीर, मेथी काही नाही आवडत.
पितो का बाळा पाणी?
पालकचं जुडं पाहिलं नाही, दहाला लगेच वीसला म्हणे काल.
पालक दहालाच राहते ना.
वीसला आम्ही घेतलीच नाही, घ्यायची म्हणे घेतलीच नाही, म्हणलं वीसला घेऊन काय
हा चला आता कामावर निघायचंय, तर बॉटल वगैरे भरून घेतो, रेनकोट घालून घेतो, कारण पाऊसच चालू आहे कायम कंटिन्यू. बॉटल, चल बॉटल भरू आपण. इथं चालू आहे आणि मी झोपली आणि इकडे चालू आहे. चांगली लाव.
इकडून कापड आहे ना, घुसत नाही ना. हे असे घालून कापड घातले बरोबर दगडाने पॅक होते. कापड घालून घातले.
लाईट गेलेली आहे, इकडे चालू आहे. उंदरं येते त्याच्यामुळे बुजवायचं काम. पडशील बाळा, चढ नको तू. हम्म, आली लाईट, पाय आली लाईट बाळा, लाईट आली, लावा. काय केलं,
गेली मी काय केलं?
गेली काच का लगेच? लय पटकन गेली लाईट. तर बल्ब चालूच राहून दे ना शिवम, लगेच लाईट गेले रे.
इथून दोन तीन दगड घेते का ते?
हे जाऊ दे मला आता टाईम नाही.
घ्या ना, मला वर चढा लागेल.
फायनली आता पाच साडेचार पाच वाजता पाऊस उघडला आहे, नाही तर का लगातार पाऊस चालू होता. नद्यांना डायरेक्ट पूर आला आहे, तर फुल फुल पूर चालू आहे. गावात तर एवढं पाणी होतं, C B S Nashik road, परत पंचवटी इतका पूर, रस्त्याने एवढं पाणी, चालता येत नव्हती, गाडी चालवता येत नव्हती. तर आता फायनली आलो आहे घरी, आता चहा वगैरे नाश्ता करतो. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.